अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुका हा कमी पर्जन्याचा तालुका, दुष्काळग्रस्त तालुका म्हणून या तालुक्याची ओळख. कोरड्या पडलेल्या नद्या, नाले यामुळे दुष्काळ जणू काही येथील शेतकरी बांधवांच्या पाचीलाच पुजलेला. त्यामुळे इथल्या बळीराजावर नेहमीच मोठे संकट उभे ठाकलेले. मात्र पाथर्डी तालुक्यातील देवराई येथील ड्रॅगन फ्रूट शेतीने दुष्काळग्रस्त पाथर्डी तालुक्याला नव संजीवनीच मिळाल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. मूळचे देवराई गावचे रहिवासी असलेले डॉक्टर चंद्रकांत रामभाऊ पालवे हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत होते. मात्र पाथर्डी तालुक्यातील शेतकरी बांधवांचे दुःख त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. मातृभूमीची तळमळ असलेल्या डॉक्टर चंद्रकांत पालवे यांनी दुष्काळग्रस्त पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचा जणू निर्धारच केला आणि देवराई येथे सुरू झाला ड्रॅगन फ्रूट शेतीचा नवप्रयोग.
मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे शास्त्रज्ञ असताना माझ्या नेहमी मला आठवायचं किंवा वाटायचं की आपण पाथर्डी तालुक्यासाठी पाणी व्यवस्थापन याबद्दल काहीतरी करावं आणि हे प्रत्यक्ष करून दाखवावं. मग यासाठी मी कमी पाण्यावर येणारं हे ड्रॅगन फ्रूट हे सिलेक्ट केलं आणि त्याचा डेमो प्लॉट मी स्वतः घेतला.
डॉक्टर चंद्रकांत पालवे यांनी देवराई येथे 1 एकर कोरडवाहू शेतीत ड्रॅगन फ्रूटच्या 5000 वनस्पतींची लागवड केली आहे. वांबोरी चारी करता करता या तालुक्याच्या पश्चिम भागातील अनेक पिढ्या गेल्या, पण कायमस्वरूपी पाणी हे या भागातील शेतकऱ्यांसाठी जणू मृगजळ ठरले आणि म्हणून कमी पाण्यात येणाऱ्या ड्रॅगन फ्रूट शेतीचा प्रयोग डॉक्टर चंद्रकांत पालवे यांनी देवराई येथे सुरू केला आहे.
माझ्या बागेला जवळजवळ 4 महिने म्हणजे मार्च, एप्रिल, मे पाण्याचा एक थेंबही दिला नाही किंवा मला देता आला नाही किंवा पाण्याची व्यवस्था मला करता नाही आली. तरीही जूनमध्ये बाग पुन्हा फुटली आणि तिने भरपूर असे कळ्या, फुलं आणि फळं दिलेली आहेत. तर शेतकऱ्यांना मी ही अवश्य विनंती करू शकतो की जे शेतकरी पाण्याअभावी थोडेसे घाबरत असतील तर त्यांनी तसं न करता ही बाग बिनधास्त लावावी की जेणेकरून पाण्याचा कमतरतेचा याच्यावर काहीही परिणाम होणार नाही आणि तुमचा सक्सेस हा सहजासहजी तुम्हाला साध्य होईल.
ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी असते. त्वचेसाठी आणि आरोग्यासाठी लाभदायक असलेले व्हिटॅमिन म्हणजेच सी व्हिटॅमिन. शिवाय या फळामुळे आपली रोगप्रतिकारक शक्तीही वाढते.
त्यामुळे अनेक आजारांपासून आपला बचाव होतो. शिवाय तज्ज्ञांच्या मतानुसार रक्तातील साखर कमी करण्यासाठी ड्रॅगन फ्रूट खाणे हा सर्वोत्तम पर्याय आहे. त्यामुळे ड्रॅगन फ्रूट वनस्पतीच्या लागवडीसाठी पालवे यांनी 1 एकरसाठी टप्प्याटप्प्याने 4 ते 4.5 लाख रुपयांचा खर्च केला. मात्र पहिल्याच वर्षी डॉक्टर पालवे यांना 5 लाखाचे उत्पन्न मिळाले आहे आणि त्यामुळे पुढील 20 वर्षे ही फळबाग टिकेल. त्यामुळे जवळपास 1 कोटीपेक्षाही अधिक उत्पन्न या वनस्पतीमधून मिळेल असा विश्वास डॉक्टर पालवे यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
आपल्याला बाग लावली तेव्हा जवळजवळ 4 ते 4.5 लाख रुपये खर्च झाला होता आणि आता उत्पन्न सुरू झालेलं आहे आणि याचं अपेक्षित उत्पन्न कमीत कमी 4 ते 5 लाख रुपये हे प्रत्येक वर्षी आपल्याला मिळणार आहे. आणि याचा जर आपण ताळमेळ घेतला तर सलग पुढचे 20 वर्ष हा बाग 20 ते 25 वर्ष राहू शकतो, चांगलं व्यवस्थापन केलं तर. तर 20 वर्षाचा जर हिशोब केला तर आपल्याला 1 करोडसुद्धा या बागेतून सहजासहजी मिळू शकतात.
दुष्काळग्रस्त पाथर्डी तालुक्यातील पश्चिम भागात डॉक्टर चंद्रकांत पालवे यांनी देवराई येथे सुरू केलेला ड्रॅगन फ्रूट शेतीचा प्रयोग निश्चितच शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरत आहे. दुष्काळग्रस्त पाथर्डी तालुक्याला देवराई गावच्या ड्रॅगन फ्रूट शेतीने नव संजीवनीच दिली आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. त्यामुळे पाथर्डी तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी डॉक्टर चंद्रकांत पालवे यांचा आदर्श समोर ठेवून ड्रॅगन फ्रूट शेतीची कास धरल्यास अच्छे दिन यायला वेळ लागणार नाहीत. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.